मिरज पूर्व सलग पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे खरीप पिकांचे मशागत खोळंबले, उन्हाळी मका पिकांचं नुकसान, पंचनामे करण्याची मागणी. मिरज पूर्व भागात दिनांक 13 मे पासून आतापर्यंत सलग पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे खरीपाच्या पेरणीपूर्ण शेतीची मशागतीची कामं खोळंबली असून रब्बी हंगामात उशीर घातलेल्या मका पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. गावातील तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी अधिकारी यांनी आपापल्या गावात दररोज उपस्थित राहून शेतकऱ्यांचं नुकसान काय झालं हे बघणं आवश्यक असताना कुणीच लक्ष देताना दिसत नाही. मक्याची कणसं पालासह तोडून जमिनीवर टाकल्यावर पाऊस सलग 10 दिवसांपेक्षा जास्त दिवस पडत असल्यानं मक्यांची कणसं जागेवर उगवली आहेत. काही शेतकऱ्यांनी मका पीक गोळा करून ठेवलं होतं, त्याचंही जागेवर उगवलंय. अशा प्रकारे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. एक एकर मक्याच्या लागवडीसाठी सुमारे 20,000 ते 30,000 रुपये खर्च येतो. नांगरणीसाठी 2600 रुपये, रोटरसाठी 1700 रुपये, मका पेरणीसाठी 3000 रुपये, बियाणांसाठी दोन पाकिट 3000 ते 4000 रुपये, कुळावसाठी 3000 रुपये, भांगलणे किंवा तणनाशक फवारणीसाठी 4000 रुपये, खतांसाठी 5000 रुपये, कापणीसाठी 3000 रुपये आणि गोळा करणे आणि मळणीसाठी 5000 रुपये असा मोठा खर्च आहे. त्यामुळे सध्या मका पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. अजून अनेक शेतकरी पडीक जमिनीवर नांगरणी करायचे राहिले. पेरणीपूर्व मशागती कामे मे महिन्यात सुरू असल्यानं खोळंबली झाली आहेत. तसेच सततच्या पावसामुळे द्राक्ष बागेला धोका वाढला असल्यानं औषधांचा खर्च वाढलाय. मिरज पूर्व भागासह महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात अवकाळी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातल्यानं मे महिन्याचा प्रचंड उन्हाचा तडाखा कमी झालाय. तसेच पाण्याअभावी वाळत असणाऱ्या ऊस व द्राक्ष बागेला फायदा झालाय. परंतु मे महिन्याच्या शेवटी प्रत्येक वर्षी शेतकरी खरीपाच्या पेरणी करण्यासाठी मशागत करण्यात व्यस्त असतो. यावेळी मे महिन्यात अवकाळी पावसानं विजांचा गडगडाट आणि जोरदार वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं अनेक ठिकाणी बांध भरून ओढे नाले वाहत आहेत. मिरज पूर्व भागात व कर्नाटकात अनेक दिवस दररोज पाऊस कमी जास्त प्रमाणात पडत असल्यानं अनेक ठिकाणी बांध भरले आहेत. दिनांक 13 पासून पावसाला सुरुवात झाली असून अजून पाऊस पडणार असल्याचं अनेक हवामान ॲपमध्ये दाखवलं जात असल्यानं खरीपाच्या मशागतीची कामं खोळंबली आहेत. तसेच मिरज पूर्व भागात यंदा काही शेतकऱ्यांनी केलेली मका पिकाची उशिरा पेरणी झालेली आता काढणीला आलेली आहे. काही शेतकऱ्यांनी मक्याची कणसं तोडलेली शेतात पडलेली आहेत. सततच्या पावसामुळे कणसे काळे पडून उगवू लागल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. काहींचं मका कडबा बाद झालाय. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. शासनानं मका पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा पंचनामा करावा अशी मागणी सरपंच, सदस्य व शेतकरी वर्गातून होतीये.
मिरज पूर्व भागात खटाव परिसरात आमच्याकडे झालेल्या अवकाळी पावसामुळं मक्का पिकाचे जागेवरच उगवल्यामुळं प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कृपया शासनाने याची दखल घेऊन नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येत आहे.